इव्हन असं समजा की 10 ते 12 लाख रुपये कर्ज झालं आणि अशा वेळेस मग दुकानदारही थांबू देत नव्हते आणि नातेवाईक पण थांबू देत नव्हते. तुम्ही बघताच आहे की अंधारात जगणारे जीवाणू आहे माझ्याकडे, उजाडात जगणारे जीवाणू आहेत, हवेवर जगणारे जीवाणू आहेत आणि खतात तयार होणारे पण जीवाणू आहेत. प्रत्येकाच्या दारामध्ये जी गाय राजमाता म्हणून ओळखली जाते, ही गाय प्रत्येकाच्या दारात आली पाहिजे आणि एक गाय 5 एकर क्षेत्र सांभाळते. म्हणजे आज तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचले हाच माझ्यासाठी खूप मोठा पुरस्कार आहे.
Thank you ताई. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणखी एका प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात साकुरी नावाच्या एका छोट्याशा खेडेगावात आलेलो आहोत. या खेड्यात मनीषाताई इंगळे या एका शेतकऱ्याच्या पत्नीने शेतकऱ्यांसाठी एक संजीवनी तयार केली आहे. पिकावर होणारा खर्च तो कसा 100% तो 20% आणता येईल आणि कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न आणि दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल याविषयी मनीषाताईंनी याच शेडनेटमधून काम केलं आहे, जे नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात आज त्यांचं या कामासाठी नाव चर्चेत आहे. मग मनीषाताईंनी या शेडमध्ये नेमकं असं काय तयार केलं जेणेकरून नाशिक जिल्ह्यातील शेतकरी किंवा शेतकऱ्यांच्या तोंडात मनीषाताईंचं नाव आहे. चला मग आपण मनीषाताईशी चर्चा करू, जेणेकरून शेतकऱ्याच्या उत्पादनात अगदी दुप्पट वाढ झाली. ताई, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अगोदर पत्ता सांगा शेतकऱ्यांना तुमचा.
नमस्कार, माझे नाव मनीषा सुभाष इंगळे, राहणार साकोरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी एक mahila shetkari आहे.
सुरुवात इथून करायची आपल्याला की नेमकं तुम्ही हे कोणतं प्रोडक्ट बनवता ज्यामुळं शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरत आहे?
त्यात आता जीवामृत आहे जे पिकासाठी संजीवनी आहे आणि हे जे आहे त्याच्यात दशपर्णी आहे, तर याचं बुरशीनाशक म्हणून पण याचा प्लेन वापर होतो आणि कीटकनाशक म्हणून पण याचा वापर होतो.
हां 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 दशपर्णी. हां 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 हां
तर कीटकनाशक म्हणजे जसं मवा, तुडतुडे,
हां जवळून दाखवा. हां हां हां
अळई याच्यासाठी याचा पुरेपूर वापर होतो.
हां अच्छा,
म्हणजे पेस्टिसाइजला एक दुसरं प्रॉडक्ट म्हणून आपण
पर्याय म्हणू आपण थोडक्यात, ते बी जैविक पद्धतीनं,
जैविक पद्धतीने की कुठल्याच प्रकारचं त्याच्या पिकांवर त्याचा साईड इफेक्ट होत नाही आणि मानवी जीवनावरही त्याचा साईड इफेक्ट होत नाही.
अच्छा, आता ते जे आपण जीवामृत तयार केले ते त्याच्यामधून त्याचा उपयोग कशा कशासाठी होतो त्याचा?
त्याच्या सगळ्याच पिकांसाठी त्याचा उपयोग होतो. त्याला मी संजीवनी म्हणेल माझ्या भाषेत, कारण शेतकऱ्यांना एक ते वरदान लाभलंय.
हां हां
मातीमध्ये कोट्यावधी जीवाणू आहेत आजही, परंतु जे आपण जे रासायनिक वापरतो, युरिया वगैरे केमिकल, त्याचा जास्त प्रमाणात वापर झाल्यामुळे ते जीवाणू स्तब्ध झालेत किंवा त्यांना वाटचाल मिळत नाही.
हां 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 बरोबर आहे,
मग आपण वरतून जे हे जीवामृत देतोय तर याच्यामुळे ते ॲक्टिव्ह होतात आणि ॲक्टिव्ह झाल्यामुळे जमीन भुसभुशीत होते. जसा शेतकऱ्याचा मित्र आपण गांडूळ म्हणतो, तर गांडूळला खाण्यासाठी जे पाहिजे असतं ते हे जीवामृतमधून मिळतं.
बरोबर. हां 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 आता मायक्रोन्यूट्रन जे आहेत 16 प्रकारचे, ते कोणते कोणते आहेत?
आता त्याच्यामध्ये आपल्याला शेतीला लागणारा आयर्न आहेत, कॅल्शियम आहेत, बोरान आहे, मायक्रोन्यूट्रन्स आहेत अनेक प्रकारची, ती सर्व काही यातनं मिळतात.
हां हां
कारण याच्यामध्ये जे आहे ते फळांचं ज्यूस आहे. जसं आपण फळांच्या ज्यूसमुळे काय होतं, जसं शरीराला आपल्याला फळं ही महत्त्वाची ठरतात, तसं शेतीला सुद्धा फळांमधनं मिळणारे विटॅमिन्स असतील ते महत्त्वाचे ठरतात.
हो, हां. आता ही जी आपण ही जी वेगवेगळ्या प्रकारची सलरी किंवा मायक्रोन्यूट्रन जे आपण तयार करतो, आता याची सुरुवात कशी असते की नेमकं बनतं कशापासून, कसं बनतं हे शेतकऱ्यांना सगळं कळलं पाहिजे. आता सुरुवात तर इथून होती याची, कारण हे नवीन युनिट आहे. शेतकरी बांधवांना तुम्हाला अगदी अगदी छोटीशी जाळी दिसती, पण या जाळीमधूनच मनीषा ताईंनी एवढा मोठा करिश्मा केलाय की अगदी त्यांना पुरस्कारापर्यंतही गेलेले आहेत. अगोदर आपण ह्या मायक्रोन्यूटन सलरी, जीवामृत ह्याच्याबद्दल चर्चा करून त्याच्यानंतर आपण ताईवर येऊ. तर आता इथून सुरुवात सांगा, अगदी सुरुवात सांगा की ही कशी प्रोसेस असते याची. हां
आता ही जी टाकी आहे हे जे 3000 लिटरच्या प्लॅन्टला जोडलेलं आहे.
हां हम्म हां
तर आता याच्यामध्ये आपण स्लरीसाठी लागणारं शेण, गोमूत्र, ताक, तांदळाची पेज आणि फळांचा ज्यूस प्लस गूळ.
हां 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 अच्छा.
म्हणजे गूळ हा जे जीवाणू आपण त्यात सोडतो तर त्या जीवाणूंसाठी बेस्ट असतं.
हां हां अच्छा.
तर आणि हे जे एवढं मोठा प्लॅन्ट दिसतो तर याच्यामध्ये आपल्याला दर 3 दिवसाला 200 लिटर आतमध्ये सोडायचं आहे आणि 100 लिटर बाहेर काढायचं आहे.
हां हां हां, म्हणजे 300 लिटर
तिसऱ्या दिवशी 200 लिटर सोडायचं आहे आणि 100 लिटर आउटपुट बाहेर काढायचं आहे.
आणि बाहेर काढायचं. आता इथं तुम्ही सगळं मटेरियल, कच्चं मटेरियल मिक्स केलं.
मिक्स करतो.
आता ह्याच्यानंतर म्हणजे कुजत काय, शिजण्याची काय प्रक्रिया काय असते, का हलवावं लागतं त्याला, काय असतं त्याचं?
याच्यामध्ये आपण जसं सडा टाकायसाठी अंगणामध्ये सडा टाकतो त्या पद्धतीने शेणाचं बारीक करून घेतो.
हां
फळं आहेत ते मिक्सरला बारीक करून त्याचा ज्यूस तयार करतो आणि ताक जे आहे तर ते घुसवून सोडतो, गूळ बारीक करून टाकतो.
हां
मग इथे आपण सगळं मिक्स केलं की
हां हां, या इथं खाली या ताई. हां, हळूच. हां
याचा हा जो कॉक आहे हा कॉक आपण असा फिरवला की यातून काही सेकंदात आतमध्ये जातं, कारण आतमध्ये जे आहे तर हे जीवाणू आहे आणि याच्यामध्ये गॅस तयार होतो.
हां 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 हां, म्हणजे ह्याच्यामध्ये हां हां
गॅस तयार होतो. मग ते गॅस तयार झाला की काही सेकंदात हे आतमध्ये ओढून घेतं.
हां हां,
ओढल्यानंतर याचा एक एक लेअर बनत चालतो. ज्या याच्यामध्ये लेअर म्हणजे ते अखंड आहे, परंतु जे जीवाणू असतात खाण्यासाठी तर ते जसं बॉर्डरवर सैन्य असतं तशा त्या पद्धतीने इथे पुढे येऊन बसलेले असतात ते जीवाणू खाण्यासाठी.
ह्याच्यामध्ये लेयर आहेत का? हां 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 हां
मग ते आतमध्ये आले की ते जीवाणू सगळं खाऊन टाकतात आणि ते हळूहळू नॅचरल पद्धतीने पुढे तयार होतं.
हां, म्हणजे इथून टाकल्यानंतर ते जीवामृत किती ह्याच्यात तयार, किती दिवसात आपल्याला रेडी मिळतं ते?
तिसऱ्या दिवशी रेडी मिळतं.
म्हणजे आज टाकले की तिसऱ्या दिवशी?
रेडी मिळतं.
हां
सुरुवातीला ज्यावेळेस आपण प्लांट बसवतो त्यावेळेस 45 दिवस लागतात तयार व्हायला, कारण ते सुरुवातीला, कारण ते 3000 लिटरचं आहे.
हां, सुरुवातीला. हां हां, बरोबर.
45 दिवसामध्ये आपण त्याचा पेज मेंटेन करतो, पेज चेक करतो.
हां
पेज जेव्हा त्याचा 3 4-3चा येतो किंवा 4-13-15चा येतो, त्यावेळेस आपल्याला ते वापरण्याजोगं होतं.
हां हां, बरोबर. आता ते जीवामृत बरोबर त्याचं झालं. आता या टाकीमधून काय, ही छोटी जी आपल्याला बॅग दिसते याच्यामध्ये काय चालतं?
आता याच्यामध्ये हे जसं संजीवक आहे तर आपल्या शेतीमध्ये किटाणूंचं प्रमाण जास्त आहे, जसं आळाई आहे, मावा आहे, तुडतुडे आहे, तर याच्यामध्ये आपल्याला कोरोझेनसारखी औषधं वापरूनही ते कव्हर होत नाही.
हां हां,
तर मग अशा वेळेस आपण काय करतो की 21 प्रकारच्या ज्या वनस्पती ज्यांना कोणी खात नाही, म्हणजे ढोरं गुरं वगैरे काही खात नाही, अशा प्रकारच्या वनस्पती आपण 21 प्रकारच्या घेतो, त्याचं पूर्ण ज्यूस तयार करतो.
बरोबर. हां हां
म्हणजे 21 गुणिले म्हणजे प्रत्येकाचं 2 लिटर म्हणजे 42 लिटर ज्यूस काढलेला असतो.
हां, बर,
त्याच्यामध्ये शेण, गोमूत्र, तांदळाची पेज वगैरे ते सगळं मटेरियल तेच यात वापरतो आपण फळांचं ज्यूस, यात वापरतो पाल्याचं ज्यूस, जे कडवट पाले वगैरे असतात ते.
अच्छा, हां, कडू, हां
मग त्याच्यापासून हे पण भरल्यानंतर 45 दिवस लागतात त्याला मेंटेन व्हायला, याचा पण pH check केला जातो आणि नंतर हे फवारणीसाठी वापरलं जातं.
हां,
तर याचं 1 ते 1.5 महिन्याचं जर पीक असेल तर याचं 1:2चं प्रमाण आहे आणि
म्हणजे 1 ते 1.5 महिन्याचं पीक असल्यावर 1:2 म्हणजे
1:2चं प्रमाण आहे, म्हणजे 1 लिटरला 2 मिली वापरायचं आहे फक्त, फक्त 2 मिली 1 ते 1.5 महिने पीक तर त्याला 30 मिली वापरायचं आहे.
फक्त 1 लिटरला 2 मिली, म्हणजे 15 लिटरचा पंप असला तर 30 मिली. हां, आणि ह्याच्यात समजा गृहीत धरा की कापसावर किंवा काकडी वगैरे जे काही भाजीपाला किंवा पीक आहे, कोणत्याही पिकावर हे रोग कंट्रोल करतं का? आता मावा तर कंट्रोल होत नाही लवकर.
कंट्रोल करतं. मावा कंट्रोल होत नाही तर त्याला आपल्याला जसं आपण रासायनिक फवारणी करतो त्याला 4-5 दिवसाचं अंतर ठेवतो, याला प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे करावं लागतं.
हां हां हां
जर आपल्याला ऑर्गॅनिक काढायचं असेल 100% तर प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे पिकावर रोग येण्याच्या अगोदर आपल्याला स्प्रे करावा लागतो.
हां हां
वाट बघायची नाही की रोग आल्यानंतर आपण स्प्रे करू असं. आता आपल्याला वातावरण चेंज झालं आहे, आपल्याला माहिती आहे, कारण शेतकरी हा एवढा मोठा शास्त्रज्ञ आहे की त्याला सगळ्या गोष्टी स्वतः कळतात. त्याच्यामुळे त्याला आपल्याला माहिती वातावरण बदललं आहे, मावा येणार आहे किंवा आता उद्या परवाची अमावस्या आहे, पाकोळे अंडी घालणारे, आळे पडणारे, उत्पत्ती होणारे, त्याच्या अगोदर आपल्याला त्याचा स्प्रे करणं गरजेचं आहे, म्हणजे जागृत असणं गरजेचं आहे.
हां, बरोबर आहे. आता या ड्रममध्ये आपण 200 लिटर टाकलं तर किती दिवसांबाहेर आपण आउटपुट किती निघतं त्याचं?
हो, याचं 100 लिटर निघतं आउटपुट तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी म्हणजे 200 टाकायचं आणि 100, म्हणजे सेम प्रोसेस आहे.
तिसऱ्या दिवशी आउटपुट 100 काढायचं आहे. सेम प्रोसेस सेम आहे फक्त.
अच्छा, आता एक गोष्ट आहे की जेव्हा आपण हे असं स्प्रे करू तर असं काही घडतं कधी की त्याचं काही साईड इफेक्ट त्या पिकावर वगैरे काही?
नाही, साईड इफेक्ट त्याचा होत नाही, कारण त्याच्यामध्ये पण बरेचसे मायक्रोन्यूट्रन्स आहेत आणि फक्त त्याच्यामध्ये हानिकारक एकच आहे की ते कीटकांसाठी.
हां हां,
तर याच्या स्प्रेने असं जाणवलं की आपण जेव्हा स्प्रे करतो तर जे पिकाच्या पानांमध्ये जे हार्मोन्स असतात ते जागृत होतात आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया फास्ट होते. म्हणजे त्याच्यावर जो मावा तुडतुडे असतील तर याच्या स्प्रेने इफेक्ट होतोच होतो, परंतु जे ऊन प्रकाश संश्लेषणाची क्रिया पानं फास्ट केल्यामुळे तर त्याचा अजून जास्त आळाईवर माव्या तुडतुड्यावर इफेक्ट होतो, साथ देतो, अनुकूल करतो.
याच्या स्प्रेमुळे पुन्हा निसर्ग सुद्धा त्याला वातावरण अनुकूल करतं. हां, आता आपण हे जीवामृत झालं, हे सलर झालं, याच्याबद्दल आता जी ही आपण इथं ड्रम ठेवलेत ताई लाईननं, ह्याच्यात काय लिक्विड आहे ह्याच्यात, काय नेमकं ह्याच्यात?
हो, आता आपण आपल्या शेतीसाठी लागणार,
एकदा काढून दाखवा ताई, हे दाखवा, जवळून या एकदा, दादा जवळ या.
जसं आपण रोजच बाजरीची भाकर खायला कंटाळतो, रोजच एकच भाजी एकच भाकर नकोय आपल्याला, रोज काहीतरी जेवणात बदल पाहिजे.
हां हां
त्याच पद्धतीने शेतीला सुद्धा रोज बदलून पाहिजे आणि सजीवामृत देऊन चालणार नाही, तर त्याच्यासोबत आपल्याला अजून असे उपयुक्त जीवाणू पण द्यावे लागतात. तर मग आता हे मेटारायझम आहे, मग बायोपोटॅश आहे, हां हे मायक्रोन्यूटन आहे, ॲचोटाबॅक्टर आहे, मेटारायझम आहे, हे मेटारायझम आहे
हां हां, हे समोर, हां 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 हां, अच्छा, हां हां,
आणि हे ट्रायकोडर्मा आहे.
अच्छा,
अशा पद्धतीने हे 6 प्रकारचे जीवाणू आहेत.
हां हां हां. आता एक विशेष आहे ताई की तुम्ही आता हे जवळपास 6-7 प्रकारचे जे ड्रममध्ये वेगवेगळे तुम्ही हे मायक्रोन्यूट्रन म्हणू आपण थोडक्यात त्याला, हे जी तयार केलंय, आता हे कोणत्या कोणत्या पिकाला याचा वापर करू शकतो आपण?
हां हां, हे सगळ्याच पिकांना याचा वापर होतो.
हां, जास्त करून,
जसं जास्त करून भाजीपाला पिकांसाठी जास्त उपयुक्त आहे.
हां हां
भाजीपाला पिकं याच्यावर जोरात येतात आणि वेलवर्गीयांना पण चांगल्या पद्धतीने त्याचा वापर होतो.
हां, अच्छा,
कारण आपण जर मका वगैरे ह्या पिकांसाठी शेतकरी एवढं बारीक त्याला ड्रीप करणं किंवा ड्रीपमधनं हे सोडणं नाही करू शकत.
हां हां
आणि भाजीपाला पिकाचं हे कसं असतं की 1.5-2 महिन्यात ते पीक चालू होतं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शेतकऱ्याला पैसा मिळतो, त्याच्यामुळे हे कुटाने शेतकरी करतो.
हां हां. आता एक गोष्ट आहे की आपण हे ह्याची प्रोसेस कसं होतं, किती दिवसात तयार होतं, त्यात काय काय टाकलं पाहिजे, ते त्याच्यामुळे ते तयार होतं, आपण ही सगळी पूर्ण माहिती घेतली. आता आपण ह्याच्या बिझनेसवर येऊ की ह्याची जी आता विक्रीची जी व्यवस्था आहे, विक्री व्यवस्थापन म्हणून आपण थोडक्यात, हे कसं असतं, 1 लिटर केवढ्याला असतं की 5 लिटर, ह्याची पॅकिंग कशा पद्धतीचं असते?
हो, आता याची पॅकिंग 1 लिटरपासून ते 50 लिटरपर्यंत होते.
हम्म, हम्म,
जर शेतकरी आपल्या इथला, आता आमचे काही शेतकऱ्यांचे गट आहेत, गट शेती करतो आम्ही, तर असे शेतकरी भाजीपाला उत्पादक वगैरे असतील तर त्यांना डायरेक्ट सांगितलं जातं की बाबा तू लूज ये आणि लूज पॅकिंग घेऊन जा.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि जर आपल्याला कुठं स्टॉलला द्यायचं आहे किंवा परसबागांसाठी द्यायचं आहे, शहराच्या ठिकाणी द्यायचं आहे, तर अशा वेळेस आपण 1 लिटरमध्ये अर्धा लिटरमध्ये याची पॅकिंग करतो आणि समोर पाठवतो.
अच्छा, हां हां हां. आता जर आपण लूजमध्ये शेतकऱ्यांना विकलं तर लूज कसं लिटर असतं आणि पॅकिंग कसं लिटर असतं, लिटरवर सांगा.
हां, तर लूजमध्ये आपण शेतकऱ्यांना देतो ती 200-225 रुपये लिटर आणि पॅकिंगमध्ये पॅकिंगचा खर्च पकडून 300 रुपये लिटर.
बर, अच्छा. आता एक गोष्ट आहे ताई की तुम्ही जे पुण्याचं मोशीचं कृषी प्रदर्शन असेल, बारामतीचं असेल किंवा नाशिक, भरपूर तुम्हाला मी असे कृषी प्रदर्शनात तुम्ही ह्याच्यात तुम्हाला पाहिले की हे विक्री व्यवस्थापन करताना ही जी कृषी प्रदर्शन असते त्यातून तुम्हाला अनुभव काय किंवा सेलिंगमध्ये किती फरक पडला, त्याच्याबद्दल काय सांगताल?
सेलिंगमध्ये सर सांगायचं झालं तर आज माझ्याकडनं तयार होत नाही आहे अशा पद्धतीने त्याची मागणी आहे.
अरे बापरे.
हो, कारण त्याला जे लागतंय तर ते गावरान गाईचे सर्व निर्विष्ट लागतात.
हां
त्याला गावरान गाईचंच दूध लागतं, गावरान गाईचं शेण लागतं, गोमूत्र लागतं.
हां
मग मागणी तर भरपूर वाढेल, पण त्याचं हे पण झालं पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये.
हां, म्हणजे मागणी जास्त आहे आणि तुम्ही तयार कमी करतात.
तयार कमी करता असा विषय आहे.
आता जर गृहीत धरलं तर एका दिवसाला किती तयार होतं जीवामृत वगैरे सगळं लिटरमध्ये तुमच्याकडं?
आता एका दिवसाला तर नाही सांगता येणार, पण तिसऱ्या दिवशी 200 लिटर आपण तयार करू शकतो.
हां हां,
हे 100 लिटर तयार करू शकतो तिसऱ्या दिवशी आणि जीवामृत 200 लिटर तयार करतो तिसऱ्याचे.
म्हणजे हे 200 आणि ते 200 3 दिवसाला.
हां, 3 दिवसात
म्हणजे मनीषाताई ज्या प्रमाणात बोलतात का, कुठलाच एखादा शेतीविषयक किंवा कृषी तज्ञ असं बोलू शकत नाही, कारण एवढा त्यांचा याच्यावर अभ्यास झाला आहे की तुम्हाला फक्त हे छोटंसं शेड दिसतंय, पण या शेडमधून पूर्ण नाशिक जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा कोपऱ्यात ताईचं हे जीवामृत आणि सलरी जाती. आणि ताईंचा या पिकावरचा एवढा अभ्यास आहे की ताई 7-8 प्रकारचे त्यांनी जीवामृत बनवले. इकडे 200 लिटर की 200-300 लिटर टाकतो, 200 लिटर टाकायचं, तिसऱ्या दिवशी 100 लिटर करायचं.
200 लिटर.
हे पूर्ण असं ताईंचं हे सर्कल चालू आहे. जर आपण याला व्यावसायिक स्वरूप जर दिलं तर काय सांगाल की याच्यातून मिळणारं उत्पन्न आणि उत्पादन त्याच्याबद्दल काय सांगता?
हे जर म्हटलं तर 300 रुपयापासनं 500 रुपये लिटरपर्यंत आपण याची विक्री करू शकतो. म्हणजे एक दर 3 दिवसाला 200 लिटर बाहेर पडतं.
बरोबर आहे.
तर एका महिन्याचा जर हिशोब काढला तर 5 ते 6 लाखापर्यंत याची उलाढाल होऊ शकते.
हां,
तर पण त्याच्या पाठीमागे बाकीचा खर्च, फिरणं, पॅकिंग, मार्केटिंग ह्या सगळ्या गोष्टी येतात. पण एक शेतकरी म्हणून एका व्यावसायिकाला किंवा नोकरदाराला काही कमी असं नाही आहे. यात मी खूप समाधानी आहे.
मनीषा ताईंनी ह्या पांढऱ्या शेडमध्ये, हे 15 बाय 25चं हे शेड आहे, अगदी शेतात आहे, स्वतःची जागा आहे. आणि ही जी जीवामृत आहे, ही जी सलरी आहे, 16 प्रकारचे मायक्रोन्यूट्रन आहेत. प्रत्येक 3 दिवसाला 200 लिटर काढतात. जागेवरून सुट्टं जरी नेलं तरी 300 रुपये लिटर आहे, पॅकिंग म्हणलं तर 500 रुपये लिटर आहे. आणि जवळपास 1,500 ते 2,000 लिटर महिन्याला होतं. हिशोब बघा, 5 ते 6 लाख रुपये होते. आणि जर स्वतःचं इन्कम जर म्हणत असाल तर अगदी सरळ सरळ गणित आहे, लाखां रुपये महिना कुठे गेला नाही. हा, त्याच्या मग कष्ट तेवढंच आहे, हे अजिबात नाकारता येणार. कारण आपण याला बघतो, हे पिकासाठी जरी संजीवनी असलं तर आता शूट करण्यात त्याचा वास यायला लागला, त्याचा वास वेगळाच येतोय, तो भाग वेगळाच आहे. कमाल आहे ताईची. ताई म्हणल्या तसं एक महिलाच करू शकते, कारण पुरुषाचं आता मी पुरुषच आहे, पण ते शक्य नाही. कारण बारीक बारीक शेण बारीक करा, गुळ बारीक करा, त्याला ह्याच्यात मिक्स करा, ह्या सर्व गोष्टीत. पण सक्षम mahila shetkari, सक्षम mahila udyojak आणि उत्तम पद्धतीनं 2 रुपये कमवणं, ते बी माणुसकीनं, स्वाभिमानानं, हे ताईकडून शिकावं. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.